भिवंडी तालुक्यातील कोपर येथे मनसे ठाणे जिल्हा सचिव व कोपर ग्रामपंचायतीचे नवनिर्वाचित उपसरपंच संजय पाटील यांच्या नेतृत्वाखाली दरवर्षीप्रमाणे याही वर्षी कोपर गावात पांडुरंग वीरा सोसायटी येथील राजमित्र मंडळातर्फे आठव्या वर्षी होत असलेला सार्वजनिक नवरात्रोत्सव व गरबा महोत्सव मोठ्या साजरा केला जात आहे. मनसे ठाणे जिल्हा सचिव व कोपर ग्रामपंचायतीचे नवनिर्वाचित उपसरपंच संजय पाटील यांनी सर्व देशवासियांना नवरात्र उत्सवाच्या शुभेच्छा दिल्या.
निमित्ताने जनतेला, या कोपरवासियांना आणि ठाणे जिल्ह्यातील माझ्या तमाम गरबा रसिकांना नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. आमच्या या राजमित्र मंडळाच्या वतीने जो दरवर्षी साजरा होतो, आठवा वर्ष आहे, याच्यामध्ये सामाजिक उपक्रम राबवले जातात. आणि या ह्याच्यातून सांगायचं झालं तर दरवेळेला आमचे एक दोन्ही कलावंत आहेत, जमिनीचा पैसा या नाटकाचे कलावंत आहेत दोन्ही पण, आणि राष्ट्रसेवाचे मुशीत तयार झालेले कार्यकर्ते आज यांचंही या ठिकाणी योगदान लागतं. मी या नवरात्रीच्या निमित्ताने एकच सांगेन की माझ्या कोपरगावचं राजकीय वातावरण जे गढूळ झालेलं आहे तो शांत कसा होईल. आमचे डॅशिंग सरपंच, अभ्यासू सरपंच हेमंत गरज साहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही हे कोपरगाव गावामध्ये शांतता नांदावी म्हणून प्रयत्न करतोय. कोपर श्री क्षेत्र कोपरेश्वर महाविकास आघाडीचे सर्वेसर्वा डी.के. नाना आणि आम्ही आज एक प्रयत्न करणार आहोत की कोपर गावामध्ये सर्वपक्षीय शांतता नांदली गेली पाहिजे. मग आमचे अट्रॅक्शन जगदीश पाटील असतील, आमचे माजी सरपंच रमेश पाटील असेल, आमचे हेमंत गरज साहेब असतील, आमचे ज्येष्ठ विलासदादा असेल, या सगळ्यांच्या माध्यमातून कोपरगाव म्हणजे जगाला यावा वाटावा असं नाही, पण ठाणे जिल्ह्याला यावा वाटावा म्हणून आम्ही एकत्र काम करू आणि गावाचे राजकीय गढूळ वातावरण आहे तो शांत होण्याने आम्ही स्वाध्यायाच्या माध्यमातून, अध्यात्माच्या माध्यमातून, समाजसेवेच्या माध्यमातून पुढाकार घेऊ आणि कोपरगावातील सर्व जनतेला आणि माझ्या गरबा रसिकांना या नवरात्रीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.